ट्रान्सजेंडरचा फॅशन शो होणार आहे, तर सर्वांनी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि टाळ्या आणि शिट्ट्या वाजत राहिल्या पाहिजेत. डीजे वाले बाबू, म्युझिक.
नमस्कार, जय श्री महाकाल. आता तुमच्यासमोर सादर होत आहे फेस ऑफ महाराष्ट्राचा ट्रान्सजेंडरचा रॅम्प वॉक. सर्वात आधी तुमच्यासमोर आलेल्या आहेत आम्रपाली चौधरी, ज्या आलेल्या आहेत अमरावतीवरून. त्यांनी सुंदर असा नऊवारी लुक केलेला आहे. खूप सुंदर असं चाल आणि खूप सुंदर असं त्यांचं हे रुपडं बघायला मिळतं आहे तुम्हाला. त्यानंतर तुमच्यासमोर आलेले आहेत प्रिया श्रीवास, ज्या अमरावतीच्या आहेत, कंटेस्टंट नंबर टू, ज्यांनी प्रॉपर असा लुक केलेला आहे राजस्थानी शेतकरी महिलांसारखा. त्यानंतर तुमच्यासमोर येत आहे रोहिणी, जी मिस अमरावती राहिलेली आहे. या सर्व ट्रान्सजेंडर्स आहेत बरं का, आणि त्या पाहिल्यानंतर तुम्हाला विश्वास बसणार नाही की त्या खरोखर ट्रान्सजेंडर्स आहेत असं. सुंदर अशी वॉकिंग केलेली आहे रोहिणीने, खूप छान. त्यानंतर अमरावतीचीच सुंदर आणि गोड गोंडस मुलगी आलेली आहे तुमच्यासमोर. तिचं नाव आहे आनंदी आणि आनंदी खूप सुंदर दिसते आहे. तिने इव्हनिंग गाऊन वेअर केलेला आहे आणि खूप छान पद्धतीने ती वॉक करून गेली तुमच्यासमोरून. लगेचच प्रॉपर अशा राजपुती रजवाडी ड्रेसमध्ये पेहरावामध्ये आलेली आहे पिहू. तुम्ही ओळखूही शकत नाही की हे ट्रान्सजेंडर्स आहेत. अमरावतीची पिहू खूप सुंदर असा लुक देऊन गेलेली आहे स्टेजवरनं. आता आलेली आहे बेबो पार्वती जोगी. खूप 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 सुंदर असं आदिवासी लुकमधलं तिचं रुपडं दिसतंय आणि तिने प्रॉपर असा आदिवासी लुक केलेला आहे. तिची स्माईल प्रेक्षकांना खूप भावून गेली खरं तर. तिला स्पेशल ज्युरी अवॉर्डही मिळाला. त्यानंतर लगेचच आपली भुसावळचीच खूप सुंदर असा लुक घेऊन आलेली आहे. बघा किती छान असा घागरा चोली पॅटर्न तिने वेअर केलेला आहे. मारवाडी घागरा असं लुक आहे तो आणि बेबी पिंक कलरमध्ये इंडियन साडी लुकमध्ये भुसावळची ही तृतीयपंथी किती गोड वाटते ना खरंच. तिचं ते लुक आणि प्रेक्षकांचा टाळ्यांचा गडगडाटात खूप वेगळं असं सोहळा दिसतो आहे आणि खूप छान अशी ही सगळी अनुभूती त्या प्रेक्षकांना पाहायला मिळते आणि आता तुम्हीही पाहू शकताय.
आणि अशाच एका छान सुंदर लुकमध्ये पुन्हा एकदा भुसावळचीच एक तृतीयपंथी तुमच्यासमोर सादर झालेली आहे. लुक, स्माईल आणि असं एलिगंट वॉकिंग केलं आहे तिने सुंदर. अजून एक भुसावळच्या नऊवारी लुकमध्ये आलेले आहेत. आणखी एक तृतीयपंथी, त्यांनी हिंदू संस्कृतीचं दर्शन करत नमस्कार केलेला आहे प्रेक्षकांना. खरंच किती सुंदर आणि भावनिक क्षण आहे खरंच हा, की तृतीयपंथीयांना अशा वेगवेगळ्या लुक्समध्ये बघायला मिळत आहे. आणि सोबतच आलेली आहे डॉली, जी आलेली आहे मुंबईवरनं आणि तिनेही असा प्रॉपर लुक केलेला आहे. आणि छान अशा टाळ्यांच्या गडगडाटामध्ये हे सगळं प्रेक्षक पाहतायत आणि आता सर्वजण एकत्र तुमच्या समोर येणार आहेत. तर दिल थाम के बैठिए, सारे ट्रांसजेंडर्स आपके सामने हाजिर हो रहे हैं. बघा तुम्ही किती सुंदर आणि प्रॉपर लुक आलेला आहे हा. आणि आता आपण त्यांची ओळखही जाणून घेऊयात. चला तर मग त्यांची ओळख जाणून घेऊयात.
सर्व तारे आणि सर्व तारिका ह्या रंगमंचावरती अवतरल्या आहेत असे भासते आहे. आणि ह्यांनी जणू आपली भारतीय संस्कृतीच आपल्यासमोर प्रेझेंट केलेली आहे. आपली लोककला, आपल्या लोककलेचा जागर ह्या इतक्या वेगवेगळ्या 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 अटायरमध्ये, वेशभूषेमध्ये आपल्यासमोर आलेले आहेत. तर ही भारताची संस्कृती आज त्यांनी आपल्यासमोर प्रेझेंट केलेली आहे. सर्वांचं एकदा जोरदार टाळ्या आणि शिट्ट्यांमध्ये स्वागत झालं पाहिजे. आणि मी सर्वांना विनंती करेन, मी खरं तर विनंतीच करू शकते ह्या सर्वांना, तर मी ह्या सर्वांना विनंती करेन ह्या पवित्र अशा व्यासपीठाला तुमच्या इंट्रोडक्शननी अजून तुम्ही पवित्र करा.
शरणार्थ सर्वांना. मी आहे आम्रपाली जान, भुसावळवरून.
जय माता दी. मी भुसावळवरून आहे, राखी जान.
जय आदिवासी. मी चांद तडवी उर्फ बेबो जोगी, पार्वती जोगी, भुसावळ. मी आता ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला आहे आणि यू पी एस सी तयारी करतो. Thank you.
नमस्कार, मी आनंदी केळतकर, मी अमरावतीहून आहे.
नमस्कार, मी प्रिया अनिल श्रीवास, अमरावती.
सगळ्यांना नमस्कार. मी आम्रपाली चौधरी, अमरावतीवरून आणि मी एक समाजसेविका आहे, जे माझ्या अमरावती शहरामध्ये मी समाजाचं काम करते.
Hello everyone, my name is Rohini Kamble. I am from Amravati. My hobbies modeling and dancing. Thank you.
Hello everyone, my name is Priya Thakkar. My from Amravati. My hobbies Uh, dance and fashion show. Thank you.
सगळ्यांना जय माताजी. मी लक्ष्मी जोगी, भुसावळहून.
नमस्कार सगळ्यांना, मी सोनल पाटील, भुसावळवरून.
नमस्कार, my name is Dolly और मैं एक भारतीय हूँ. मुझे बहुत खुशी होती है कि मैं एक भारतीय हूँ.
संपूर्ण फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण भारतातून आज ह्या सर्वजणी इथे आलेल्या आहेत. जवळजवळ सांगली, सातारा, भुसावळ, जळगाव, पुण्या इथून ह्या सर्व जण्या आलेल्या आहेत. मी सर्वांना यांना विनंती करेन की त्यांनी बॅकस्टेज जायचं आहे. टाळ्या, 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 टाळ्या.
को आपसे अलग नहीं समझता हूं। मैं बेशक पुरुष हूं, बट फिर भी मैं उस ईश्वर की देन हूं, उस ईश्वर की प्रजापति हूं। और आप लोग सब भी जिस तरह से मेरे भाई मेरी बहन है, आज ये लोग भी मेरे परिवार का एक हिस्सा बने हैं। तो मेरा कर्म ही मेरी पहचान बने तो अच्छा है। ख्वाहिशों से फूल नहीं गिरते झोली में, कर्म की शाख को हिलाना होगा। कुछ नहीं होगा कोसने से अंधेरों को, अपने हिस्से का दिया खुद जलाना होगा, अपने हिस्से का दिया खुद जलाना होगा। आज वो दिया जला है, आज वो जोत जली है और जोत चमकेगी और हर चेहरे के ऊपर मुस्कुराहट बनकर वो फैलेगी। और ये मुस्कुराहट साबुत रखने का जिम्मेदारी आप पर है लक्ष्मी जी। और आपके पास माँ जी, माँ बैठी है और माँ के आशीर्वाद से हम सबके चेहरे पर, और बोलते हैं ना लोग कि जब भी सुख की घड़ी हो तो इन लोगों को बुलाया जाता है कि आप आके आशीर्वाद दो। आज ये लोग खुद चल कर आए हैं, आप सबसे आशीर्वाद मांगे कि हम वो आशीर्वाद देने को तैयार है, हम आशीर्वाद देने को तैयार है। क्योंकि जब वो ताली बजाते हैं तो उनके लिए भी तालियां बजती है और आज से ये शुरुआत हुई है। धन्यवाद, thank you very much, welcome to the Rotary family. यहाँ पर खड़ा हर एक बंदा इस रोटरी परिवार का एक हिस्सा है और आधी रात को आप आजमा के देखना, रोटरी आपकी आवाज के ऊपर सौ प्रतिशत खड़ा है। Thank you so much everybody and one more clap for Rasika and the whole team. तालियों में तो आवाज होनी चाहिए। Thank you so much.
Hello, really thank you sir. आणि तुम्ही, मी मराठीत जास्त बोलते कारण माझ्या माणसांना मराठी समजतं नाही, पण माझ्या माणसांना मराठी समजतं म्हणून मी मराठीत, अ, अगर आपको लगता है कि अ, मैं इंग्लिश में बोलूँ so I can speak in English also, लेकिन मेरे लोगों को समझ में तो आना चाहिए क्या बडबड कर रही है? That's why मैं मराठी में बोलूंगी. तर हे जे सगळं आहे ना, हे माझ्यामुळे नाही हा, मी यांच्यामुळे आहे. म्हणजे मला जर माझ्या आईने कर म्हटलं नसतं तर मी काहीच करू शकत नाही. सोचो, मम्मी पापा जब तक आपको बोलेंगे नहीं ना बेटा तू ये करेगा, तब तक बेटा करता है नहीं. एक एक जिद्दी बेटा होता है, वो कर भी लेता है, लेकिन मैं जिद्दी बेटी नहीं हूँ. अगर मेरी माँ ने बोला है कि तू कर, इसीलिए मैंने किया है. ये मैंने नहीं किया है, ये किया इन्होंने है. मैं सिर्फ बड़बड़ करने आई हूँ क्योंकि मैं बोल सकती हूँ और ये कर सकते हैं. तो सर, मेरे ऊपर जिम्मेदारी नहीं है, ये सब मेरी माँ का आशीर्वाद है और ये मेरी माँ की वजह से है. ये सभी लोग है ना, इन सब में आज मैं अपनी माँ देख रही हूँ और ये मेरी माँ यहाँ बैठी है, लेकिन आज ये माँ के प्रतिबिंब ये सब है. क्यों? क्योंकि इनकी वजह से आप मेरे लिए इतना बोल रहे हो, लेकिन ये सब इनकी वजह से बोला जा रहा है. ये भी मैं नहीं बोल सकती हूँ. Thank you so much. और रसिका मैम अभी अच्छे से सब कुछ बता सकती है. So thank you so much Rasika. तुझे किती आभार मानले तरी कमी आहे, पण तू बोलावा आता मला असं वाटतं. हो ना आई? हा, असं नंबरशी राहिले ना तर कळेल त्यांना.
आधार आधार बाप रे बाप.
सगळ्या ट्रान्सजेंडर्सला ॲज युजल सगळ्यात फेस ऑफ महाराष्ट्र आहेत, कारण त्यांचे प्रतिनिधी म्हणून आपण ऑलरेडी आईंना फेस ऑफ महाराष्ट्र केलंय. फक्त दोन कॅटेगरीज म्हणजे कल्चरल ऍक्टिव्हिटीज झाल्या आणि रॅम्पवॉक झाला. तर सगळ्यात छोटी ट्रान्सजेंडर होती आणि सगळ्यात स्माइली ट्रान्सजेंडर होती. सो ती आत्ता शिकली तर बाकीच्यांना होप्स येतील की आम्ही पण काहीतरी करू शकतो. ओके. आणि कल्चरलमध्ये स्वराताईंना आपण रिप्रेझेंटर म्हणून फेस ऑफ महाराष्ट्र केलंय. तर प्रत्येकाला Rasika Nupur, Ghungroo the designer brand, Face of Maharashtra and Rotary Club of Inspiring Glory तर्फे एक छोटीशी भेट प्रत्येकाला दिली जाते आहे. रोटरी क्लब आणि रसिका नुपूर स्पेशली यांची एक खासियत आहे मॅम, कधीच खाली हात पाठवत नाही आम्हाला, मतलब कुछ तो दे के जाती है ऐसा. तर सगळ्यांसाठी त्यांनी असं तिची तिचा प्रयत्न होता. आपको नहीं मिला? हातात घ्या फोटो काढायला मस्त. और कोण रह गया बेटा? कोई नहीं ना? कोण राहिलं? अच्छा, ही राहिली, ती विनर झाली ना. सारखं असं थोडं फोटो काढायचा आपल्याला छान असा मस्त. कशा दिसतात पण या आहे का नाही बायकांना तोड. टाळ्या वाजवा जोरात, जोरात टाळ्या वाजवा.
आज ना ऍक्च्युली मी खरंच खूप खुश आहे. माझी खूप दिवसांपासून इच्छा होती, म्हणजे मी रसिकाने मला कन्व्हिन्स केलं किंवा मी रसिकाला कन्व्हिन्स केलं, पण ट्रान्सजेंडरचा असा रॅम्प वॉक आणि एवढे सगळे ट्रान्सजेंडर हे वेगळ्या वेगळ्या गावातले, असं खूप सुंदर वाटतंय ते. आणि सगळ्यांच्या थ्रू रसिकाचे आभार आम्ही आम्ही नाही नाही ऐक, आम्ही रसिकाचे आभार मानतोच, परंतु एक आशीर्वाद रूपी आभार आमच्या सगळ्यांच्या वतीने पार्वती आई मानतील, अमरावतीकरांच्या वतीने आम्रपालीताई मानतील आणि तिकडून सांगलीकरांच्या वतीने ऋतुजाताई मानतील. ओके, तर अमरावतीताई, अमरावतीच्या आम्रपालीताई प्लीज त्यांचे आभार तुम्ही मानणार आहात कशा पद्धतीने?
आज हा स्टेज रसिका ताईमुळे आम्हाला मिळाला. खरंच आम्ही आमच्या किन्नर कम्युनिटीमुळे आणि जोगती संप्रदायाकडून आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. अशी आम्हाला संधी देत चला, आम्हाला खरंच खूप छान वाटलं. आमच्याकडून तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. आणि भुसावळवरून आलेले आहेत बेबोजी, तुमच्यापेक्षा तुमची मोठी आई इथे आहे, तुम्ही बोललं पाहिजे का? Thank you. बरं,
सर्वात प्रथम मी रोटरी क्लबचं खूप खूप धन्यवाद करते की आमच्यासारख्या वंचित घटकाला तुम्ही आज इतकं एक खूप मोठ्या व्यासपीठावर इथे बसवणं, आमच्या गुरुवर्यांना, आणि हा हे जे काय आहे म्हणजे मी खूप खरंच खूप लकी आहे की खूप लकी आहे की माझा परिवार, धुळे परिवार माझा इथे आम्हाला इथे मान सन्मान मिळाला. आणि हा मान सन्मान फक्त हा तुमच्या पिढीपर्यंत, तुमचे जितकेही येणाऱ्या पिढी आहे हा तुम्ही उलट तुमच्या घरी जाऊन सांगा की ट्रान्सजेंडर हे सुद्धा आपलेच घटक आहेत आणि एक मनुष्यही आहे. तर तुम्ही तुमच्या लहान मुलांना शाळेत तर शिकवतच नाही आमच्याबद्दल. तर माझं हेच म्हणणं आहे की आई वडिलांना, स्पेशली पॅरेंट्स लोकांना बोलणं हे request, my it's my humble request, तर तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा की ट्रान्सजेंडर काय असतात काय नाही, हे आपले असतात. म्हणून बस एवढं बोलून दोन शब्द संपवतो. Thank you.
आणि thank you so much. आणि कारण आज मी आभार नाही मानू शकत ना, because me rotary क्लबची मेंबर आहे ना, सो यांनाच मानायला लावतोय मी जबरदस्ती. आणि आमच्या सांगलीकर ताई ऋतुजा जगवाले या पण आभार मानतील काही शब्दांमध्ये. कार्यक्रम संपत आलाय पण आमच्याशिवाय पूर्ण होणार नाही, थांबा जरा दोन मिनिटं.
सर्वात प्रथम thank you rotary क्लबसाठी आणि दुसरं शिवलक्ष्मीताई आणि रसिकाताई आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल. जे काही तोडकं मोडकं होतं आम्ही सादर केलं, पण हे आमच्यासाठी सगळ्यात आज पहिल्यांदा होतं, जे आजपर्यंत कधी घडलं नाही ते रोटरी क्लबने करून दाखवलं असं मला म्हणायचं आहे. आणि खूप सुंदर होतं. जे काही मी अभूतपूर्व पाहिलं ना ते माझ्या समाजासाठी भूषण म्हणून राहील आणि सगळ्यांचे आभार मानते. Thank you.
आणि last but not the least, सगळ्यांच्या आशीर्वाद रूपी माया वात्सल्य सगळ्या गोष्टींचं स्वरूप, त्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय तुम्ही जर आज इथून गेलात तर तुम्हाला रात्रभर झोप येणार नाही, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय आज नंतर पुढची वाटचाल ही अपूर्ण असेल. सो May I have attention please Rasikaji? तर हो, सरप्राईज घेऊ आम्ही, बट आमच्याकडनंच तुमचं thank you राहिलं आहे ना आशीर्वाद रूपी. सो आमच्या सगळ्यांच्या वतीने एक व्यक्ती म्हणून नाही तर ऑल ओव्हर महाराष्ट्राच्या आज ज्यांना फेस ऑफ महाराष्ट्र म्हणून आपण ज्यांना आज सन्मानित केलं त्या पार्वती माई, खरं तर कोणाचा धन्यवाद म्हणण्यापेक्षा त्या आशीर्वादाच्या स्वरूपात रोटरी क्लबचे आणि रसिकाचे धन्यवाद करणार आहेत. सो प्लीज I
जय माताजी. सगळ्यात प्रथम आपल्या रोटरी क्लबच्या सगळ्या सदस्यांना, तो आज माझा परिवारच आहे, सगळ्या परिवाराला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे की आज तुम्ही आमच्या ट्रान्सजेंडर कम्युनिटीला, तृतीयपंथी कम्युनिटीला आज एक तेज दिलं, एक ओळख निर्माण करून दिली, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. त्याच्यानंतर माझ्या लेकीने आमच्याकरता जे काही केलं, तिच्याबरोबर एक रसिकाताई एक मला मुलगी मिळाली, त्याबद्दलही खूप खूप मी सगळ्यांचा धन्यवाद करते. आणि आदिमाया शक्ती जगदंबा तुम्हाला सगळ्यांना सुखाचं ठेवू दे. तुमची सगळी इडापिडा माझ्यासोबत धुळ्याला येऊ दे. तुम्ही सदा सुखी राहा, सदा फलो फुलो, सदा खुश रहो. जय माताजी.
बाप रे, एवढे आशीर्वाद मिळाले, थांबण्याचा फायदा आहे हा. आणि मी पुन्हा एकदा म्हणेल की माझी लायकी नाहीये आईंसोबत उभी राहायची, पण मला ही संधी दिली आणि फेस ऑफ महाराष्ट्राला यांचे पाय लागलेत ना, मला माहिती आहे आपण इंटरनॅशनली पण हा इव्हेंट करू, नक्की करू.
त्यांना पण सांगायचंय की काही दिवसानंतर कदाचित अमेरिकेत, म्हणजे हे हिंट आहे बरं का, अमेरिकेत शिकागोमध्ये किंवा मेक्सिकोमध्ये किंवा सिंगापूरमध्ये याच ट्रान्सजेंडर तुम्हाला चालताना दिसल्या ना तर तुम्हाला नवल नाही वाटलं पाहिजे. हम कुछ भी कर सकते क्योंकि ये रसिका का परिवार है.
येस, ये रसिका की फॅमिली है. रसिकाला नेहमी काहीतरी वेगळं करायला आवडतं. मला ऑब्जेक्शन आलं होतं याच्यासाठी पण, आणि काय माहिती का बरं मला नेहमी वेगळं काहीतरी करावं असं वाटतं. सो मी यांच्यासोबत तीन वर्षापासून आहे, नेहमी असणार आहे. आणि खरंच शिवलक्ष्मी मॅम, आपण इंटरनॅशनली पण जाऊ. तुम्हाला ऑटोग्राफ घ्यावा लागेल ना यांचा. बरं, एक जजेस कडून एक अवॉर्ड आहे, त्यांना एक व्यक्ती फार आवडलेली आहे, तर त्यांचं रिक्वेस्ट होतं की आम्हाला त्यांना अवॉर्ड द्यायचा आहे. म्हटलं ठीक आहे.
दिलाय ना.
खूप उत्कृष्ट होते, पण एक परफॉर्मन्स आम्हाला खूप आवडला. त्यांचा वॉक छान होता, त्यांचा कॉन्फिडन्स छान होता आणि त्यांच्या स्माईलवर आम्ही सगळे भाळलो. सो अशा चंद्रासारखी असलेली चांद. आणि हा एकदम स्पेशल अवॉर्ड आहे.
ज्युरी स्पेशल आम्हाला खूप आवडल्या होत्या त्या. Thank you Chand.
Thank you everyone, congratulations. Lakshmi ma'am, आपने बोला कहीं पे New York, America, California, Chicago, anchor लगेंगे, एंकर एंकर लगेंगे ना? एंकर तो चाहिए ना?
एक्सक्यूज मी, आपका तीन हो गए, अभी फोर्थ में नहीं बुलाऊंगी मैं आपको. ऐसे रसिका मैम दिल में सोच रही होंगी, लेकिन सर आप ऑलवेज हमारे साथ रहोगे. हम न्यूयॉर्क जाए, हम शिकागो जाए, मेक्सिको जाए या टोरंटो जाए, ये टोरंटो वाला टांगा हमारे साथ रहेगा. यस ना रसिका मैम? क्योंकि हमारे अँकर के सिवा हम लोग अधूरे हैं. और आज ये म्हणजे मराठीत बोलते का, आज हे सगळं जे बघितलं ना, हे खूप छान वाटतंय. स्पेशल ज्युरी अवॉर्ड्स मिळालेला आहे. म्हणजे ज्युरी मेंबर्सला पण आमच्यातली लोक आवडली, आमच्यातल्या लोकांची स्माईल आवडली, आमच्यातल्या लोकांचं चालणं आवडलं. तुम्ही म्हणतात काय हिजड्यासारखं झटके मारत चाला, अरे झटके भी लोगों को क्राउन दिला सकते हैं मामू.